मध्येच आहे शेतकरी सर, त्याच्यामुळे आम्ही तसा रिपोर्ट घेतलेला आहे.
हम्म. नाही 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 सरसगट करण्यासाठी आपल्याला आदेशित होत नाही ना, मुद्दा हा आहे.
फळबाग असो, ऊस असो, कापूस.
का
तुमची संघटना
आम्ही रिपोर्टिंग करून घेतो शुअर.
सोल्युशन मोडवर बोला तुम्ही, असं काही आम्ही काय तुम्हाला
साहेबांनी विचार थांबा, साहेबांनी विचारलंय हे असं करायला काही प्रॉब्लेम नाही, शेतकऱ्यांचं म्हणणं तेच कराय.
काहीच प्रॉब्लेम नाही सर. येस,
पण जर का जिल्हाधिकारी आणि तहसीलदारांनी सांगितलं असं नाही करता येणार, त्यावेळेला तुम्ही काय करणार
आम्ही आमचा स्टँड घेऊ, सगळे एकत्रित सांगू सरांना की असं असं आहे, एकत्रित खूप मोठ्या प्रमाणात नुकसान.
हेच विचारू लागले साहेब.
पीक विम्याचा काही आता मिळायचा प्रश्न नाही राहिला.
आता हेच आहे, फक्त ते योगायोग मिळालं तर घेत राहायचं, तसं प्रकारचं.
तुम्ही काढला होता का यावर्षी पीक विमा?
हो, काढलेले
किती प्रीमियम राहिला तुमचा?
प्रीमियम माझ्यावाला तीन हजार रुपये काहीतरी बसला.
एक रुपयाचा चांगला ती होती का ही चांगली योजना आहे?
कुठली योजना असो पण त्या योजनेला फळ मिळायला पाहिजे. पीक एक रुपयात असो किंवा हे असो, फक्त त्याला काय पाहिजे की त्याच्या प्रमाणात त्याला त्याचं हे मिळालं पाहिजे.
आमची मागणी आहे की हेक्टरी पन्नास हजार रुपये हे ताबडतोबीनं द्यावं.
हा हेक्टर पन्नास हजार रुपये द्या आपलं, तसं आपण त्यांना बी कोणाला असं जे कर आज घर सरकार म्हणजे एक प्रकारचं घरच आहे, त्याला बी सगळ्या गोष्टी बघणं हे. पण काय करीत असताना आपण जसं आपल्या घराचं बघतो तशाप्रमाणे त्याला त्या हेक्टरी उत्पादन किती होतं, त्याला खर्च किती लावतो, त्या प्रमाणात शासनाने खर्च द्यावा किंवा हे करावं, नुकसान भरपाई द्यावा.
आता तर सोंगायलाही पुरणार नाही ना. आपण सोंगलं
आता सांगायला पुरणार नाही, पण शेतकरी हा कसा आहे का त्याला ते प्रॉफिट अँड लॉसचा ते विचार करीत नाही शेतकरी. तो फक्त त्याचा वंश परापराग धंदा आहे, त्या धंद्याप्रमाणे तो काय करतो का त्याचे ते शेतकरी हा कष्ट घेत राहत असतो.
मशागत नाही, आमचं हे कर्जमाफीचं तर आहे हे सांगितलं ना, आणि अजून शासनाचे कोणतेच आदेश नाही. आमचं मागणं बरोबर आहे,
लग्न किती बरोबर असलं पण त्याला देणं सुद्धा दिलं पाहिजे.
दिलं पाहिजे.
मागणं कोणाला वाटतं कमी मागा म्हणून.
रिपोर्टिंग झालेलं आहे सर आणि शंभर टक्के नुकसानीमध्येच आहे शेतकरी सर, त्याच्यामुळे आम्ही तसं रिपोर्टिंग घेतलेलं आहे.
हम्म. नाही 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 सरसगट करण्यासाठी आपल्याला आदेशित होत नाही ना, मुद्दा हा आहे.
फळबाग असो, ऊस असो, कापूस.
तुमची संघटना चांगली आहे ना जरा स्ट्रॉंग?
मग का?
पण आमच्या तालुक्यात सर फळबागा फार आहे, बरोबर ते फळ आहोत आता त्याच्या.
ऊस आणि हे जास्त
तुमची काय मागणी आहे? हा, त्यांना विचारायचं.
आमची मागणी एक आहे सरकारला, त्या खर्चाचं व्हॅल्युएशन होऊन तो त्याच्या कष्टाला, शेतकऱ्याच्या कष्टाला दाम मिळाला पाहिजे आणि त्याची होणारी किंमत, त्याला मशागतीसाठी लागणारी, बियासाठी लागणारी खर्च किती लागला, ॲव्हरेज किती होतं एकरी, आणि त्याच्याप्रमाणे सरकारने हे करावं.
दादा दादा
हे असे तुटपुंजे देण्यापेक्षा सरसकट कर्जमाफी सुद्धा करून टाकावी. कारण हा शेतकरी जवळजवळ आता काय झालंय तर शंभर टक्के नागावला आहे तो. तो कसल्या प्रकारचा तो याच्यात राहिला नाही, त्याला कुठला आधार आलेला नाही त्याला. त्याच्याकरता हे इकडे तिकडे हे केल्यापेक्षा सरकारने सरसकट शंभर टक्के कर्ज माफ करावं.
पीक विम्याचं काय परिस्थिती तुमच्या?
पीक विम्याची साहेब त्याला काय एक आणखीन हे ही पद्धत हे कशी तरी बघण्याची ते हा कापणी नाही, पुन्हा आणखीन की एक
कापणी, पीक कापणी.
दरवर्षी दरवर्षी पीक पाणी.
हा हा ही पीक पाणी आहे, ही पीक पाणी त्याला ते सर्व व्यवस्थित हे होत नाही भानगड.
आपण नोंद घ्यायचो तर ती पूर्वी तलाठी येऊन करायचे.
काय कृषी विभागाचा कोण काय तुम्हाला काय सा- आदेश आहे?
ते अचानक फोन केला मला.
काय सर्वेक्षणाचे किंवा काय तुम्हाला काय आदेश आहे? स्टँडिंग ऑर्डर काय आहे?
सर, स्टँडिंग ऑर्डर तर अशी आहे
हां,
की अं, सर
पलीकडून जा, पलीकडून जा.
हळूहळू
मंडळामध्ये ना अं, मंडळामध्ये अतिवृष्टी झालेली आहे.
शांतता ठेवा.
आपलं गाव हे म- पा- पातोड अंतर्गत येतं, तर मंडळामध्ये पूर्णपणे अतिवृष्टी झालेली आहे. अतिवृष्टी झाली अं, सर, पातोडमध्ये आतापर्यंत तीनशे चोपन्न मिलीमीटरची नोंद आहे.
किती मिलीमीटरची नोंद आहे? या किती म्हणजे
अं, मागच्या महिन्या आतापर्यंतच्या आकडेवारी.
आतापर्यंत?